जगदंब. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत आहे. मी आज आलो आहे मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील मंठा शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या अगदी ऐतिहासिक ठिकाणी अर्थात श्री रेणुका माता मंदिरामध्ये, श्री रेणुका माता संस्थान मंठा. तर आपण श्री रेणुका मातेचं दर्शन घेऊया, इथला इतिहास जाणून घेऊया. अगदी सुंदर असं रेणुका मातेचं स्वरूप आहे, त्याचं दर्शन घेऊया. थोडी इथं इतर जी माहिती आहे ती सुद्धा जाणून घेऊया. इथे जे इतर मंदिर आहे ते सुद्धा पाहूया. हे सगळं आज होणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण येऊन पोहोचलो आहोत मंठा शहरापासून अगदी काही किलोमीटर अंतरावर, अगदी 2 किलोमीटर अंतरावर. इथे अगदी सुंदर असा डोंगर आहे आणि त्यावर आहे सिद्धपीठ श्री रेणुका देवी मंदिर संस्थान मंठा. मंठ्याच्या आराध्य देवी श्री रेणुका देवी यांचं हे देवालय आहे जे इथनं सुरू होतं. इथे एक सुंदरशी दीपमाळ आहे, मुख्य देवस्थान. इथे तुम्ही पूजेचं साहित्य वगैरे हे घेऊ शकता विकत. सो आपण इथनं ना पूजेचं साहित्य घेऊया. त्याआधी इथे बघा, इथे एक छोटंसं मंदिर आहे. हे तर जाताचच वाटतं, अगदी मोठं असं भव्य असं. इथे पुराण काळातली एक दीपमाळ आहे. आपण श्री रेणुका देवी मंदिराच्या जवळ आहोत. इथे आधी हे श्री रेणुका माता भक्त श्री जिजा माता चरण पादुका आहेत, त्यांना प्रणाम करा, नमस्कार करा. या भागामध्ये इकडे एक पिंपळ वृक्ष आहे आणि इकडे मुख्य देवस्थान आहे. इकडे भगवान महादेव सुद्धा आहेत. ॲक्च्युली रेणुका माता देवालयाच्या आसपासची मंदिर आहेत. इथेही एक दीपमाळ आहे आणि इकडे नंदीदेव आणि भगवान महादेव, नमस्कार करा त्यांना. वातावरण खूपच सुंदर आहे आणि सगळीकडे चहूकडे तुम्हाला वृक्ष दिसतील उंचच उंच.
आता मुख्य देवस्थानाकडे जाऊयात आपण. नंतर आधी आपण पूजेचं साहित्य घेऊयात. चला आता आपण जाऊयात आणि देवी आईंचं दर्शन घेऊया. इथनं आहेत पायऱ्या आणि मग इथनं हे देवालय सुरू होतं. हा सभामंडप आहे, खूप भव्य असा सभामंडप आणि हे उंच अशा डोंगरावर हे देवालय स्थित आहे. इकडे ना होम हवन कुंड आहे, इकडे सिंह आहे, नंदीदेव आहेत, त्यांनाही नमस्कार करा. लिहिलं आहे सिद्धपीठ श्री रेणुका देवी मंदिर संस्थान मंठा. जाऊयात पटकन आपण आणि दर्शन घेऊयात. चला तर जाऊया आणि जालना जिल्ह्यातील मंठा शहराच्या आराध्य देवी अर्थात श्री रेणुका देवींचं दर्शन घेऊया. हा देवालयाचा सभामंडप आहे मुख्य आणि याचं बांधकाम अगदी सुंदर संगमरवरी सारखं दिसतं बघा. इथे परडी सुद्धा आहे, तुम्ही तीही पाहू शकता इकडे. आणि इथे आहे मग मुख्य गर्भगृह, वर लिहिलं आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि आत आहे मंठा नगरीच्या आराध्य देवी अर्थात श्री रेणुका देवी यांचं तांदळा स्वरूप आहे. अगदी जागृत असं हे स्थान आहे आणि आत मखर आहे, अगदी सुंदर असं लाकडी मखर आणि त्या मखरामध्ये श्री रेणुका देवी विराजमान आहे. अगदी भव्य असं स्वरूप आहे त्यांचं आणि बघा खूप सुंदर सजवलं आहे, शृंगार पूजा झाली आहे, त्यामुळे अगदी वातावरण अगदी सुंदर वाटतं आहे. आणि या खरं तर ह्या गर्भगृहाचा भाग आहे. आज समई लावली आहे, इकडे परशुराम भगवान सुद्धा आहे छोटेसे त्या भागामध्ये आहे ना. आणि शंख आहे, खूप सुंदर ओटी चढवली आहे मातेची. आपलाही नमस्कार झाला आहे, आपली ओटी चढून झाली आहे. चला पुन्हा एकदा नमस्कार करा. आपण थोड्याच वेळात या देवालयाची थोडी माहिती सुद्धा घेऊया. तर पुन्हा एकदा नमस्कार करा. हे संपूर्ण दर्शन तुमच्या सगळ्यांसाठी. जगदंब.
तर आपण श्री रेणुका देवींचं दर्शन घेतलं आणि या सभामंडपात इथे ह्या श्री तुळजापूर देवी आहेत, त्यांनाही नमस्कार करा. अगदी सुंदर पाषाणातली प्रतिमा आहे आणि इथे भगवान विठ्ठल सुद्धा आहेत, त्यांनाही नमस्कार करा. इथे छोटीशी परडी आहे आणि खूप असं सुंदर असं डोंगरावर हे स्थान स्थित आहे. गावात खरं म्हणजे मंठा शहराच्या अगदी जवळ हे स्थान येतं देवी आईंचं.
बोल भवानी जय.
तर आपण श्री रेणुका मातेचं दर्शन घेतलं. हे खरं तर सिद्धपीठ आहे, मातेचं अगदी जागृत असं स्थान आहे. आणि हे मंदिर ना बाहेरनं कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवतो. अगदी समोरच इकडे होमहवन कुंड आहे, यज्ञकुंड आहे, जे अष्टमीला यूज केलं जातं. आणि या भागातनं मी तुम्हाला थोडं देवस्थान दाखवतो. इकडे ना दर्शनबारी सुद्धा केलेली आहे, तेही तुम्ही पाहू शकता. खरं तर ते जेव्हा गर्दी असते तेव्हा त्याच्यासाठी ती वापरली जाते. इथे खूप सुंदर दीपमाळ आहे आणि त्यानंतर हा देवालयाचा कळस आहे. कळसावर अगदी सुंदर असा भगवा विराजमान आहे, दर्शन घ्या. हे मंदिर जे मूळ मंदिर आहे हे पाषाणातलंच आहे. निसर्गरम्य भाग आहे. या भागात पाहिलं तर इकडे मंठा शहर आहे, जालना जिल्ह्यातील मंठा शहर सुंदर. इथनंही तुम्हाला कळसाचे दर्शन होऊन जाईल. नवरात्रीमध्ये अनेक भाविक, म्हणजे खरं तर तसं अनेक भाविक इकडे येतच असतात, पण नवरात्रीमध्ये आणखीच जास्त जे भाविक असतात ते इकडे दर्शनासाठी येतात. देवी आईंचं एक मूळ मंदिर सुद्धा आहे, तेही मी तुम्हाला दाखवतो. ते इथनं जवळच आहे म्हणतात, तो जाऊन आपण ते पाहूया. हे असं काहीसं आहे सिद्धपीठ श्री रेणुका देवी संस्थान मंठा. आपण श्री रेणुका देवी संस्थानामध्ये आहोत, दर्शन घेतलं आहे आणि माझ्यासोबत आहेत गजानन अशोकरावजी ठोके सर, जे इथले वंश परंपरागत पुजारी सुद्धा आहे. आणि सर आपल्याला थोडी माहिती सुद्धा सांगणार. सर्वप्रथम नमस्कार सर.
नमस्कार.
या देवालयाबद्दल काय सांगाल, किती जुनं आहे?
हे मूर्ती स्वयंभू आहे आणि हे प्राचीन काळापासून मंदिर तर आलेलं आहे आणि आता मंदिराचा जीर्णोद्धार हे 5-6 वर्षापूर्वी गावकरी मंडळींनी केलेला आहे. नवीन बांधकाम आहे पूर्ण.
सर काय आख्यायिका आहे इथली?
हां
तुम्ही मला एक गोष्टही सांगत होता की
हां हां.
हे इथं जवळच आपले एक 2-3 किलोमीटरवर टोकवाडी गाव आहे. तिथं जिजामाता म्हणून एक देवीची भक्त होती. ती हां, ते खाली छोटंसं मंदिर आहे.
ज्यांचं मंदिर आहे इकडे, चरण पादुका मंदिर आहे त्यांचं.
हां, आधी लोक भक्त त्याचेच दर्शन करतात, मग मातेचं दर्शन करतात, तेव्हाच दर्शन पूर्ण झालं असं आख्यायिका आहे.
बरोबर, पूर्ण होतं असं.
आणि इथून एक अर्धा किलोमीटर एक मूळ देवीचं स्थान आहे. तिथं लोक नवरात्राला जे जुने माणसं आहेत आपल्या मंठ्यातले, ज्यांना माहिती आहे, ते फर्स्ट टाईम तिकडं दर्शन करून मग इकडं दर्शन करायला येतात.
अच्छा,
हो, तर
ते स्थान इथे जवळच आहे का खाली?
हा, इथं अर्धा किलोमीटर समजा 500 मीटरवर आहे ते स्थान.
मग त्याला मूळ स्थान असं म्हणतात.
मूळ स्थान आहे ते. हो, नवरात्राला आम्ही घट इथं बी तिथं बी समोर बी सर्वीकडं घट मांडतो.
अच्छा.
हो, इथं नवरात्राला 9 दिवस देवीची पूजा अर्चा केली जाते. लाईटिंग वगैरे, रंग उत्सव, गावातील लोक संध्याकाळी आरतीला पूर्ण गाव असल्यासारखं पूर्ण व्यापारी मंडळ, गावकरी मंडळी, सर्व मंडळी इथं संध्याकाळी आरतीला आवर्जून दुकानं आपल्या लवकर आवरून येतात. भरपूर मोठा गर्दी होते इथं.
अच्छा.
हां
आणि नवरात्रीमध्ये 9 दिवस इकडे भरपूर असे कार्यक्रम असतात, काय सांगाल?
हां, नवरात्राला इथं भरपूर असे गोंधळीचा कार्यक्रम असतो, गोंधळाचा. पुन्हा इथं रक्तदान शिबिर घेतो आम्ही. पुन्हा इथं गायनाचा कार्यक्रम असतो. पुन्हा इथं जे घटं बसतात महिला, त्यांचा भजनाचा कार्यक्रम असतो. हां हां, खूप वेगवेगळे कार्यक्रम असतात इथं.
खूप वेगवेगळे कार्यक्रम नवरात्रीमध्ये होतात. आणि हा देवस्थानाचा परिसरही खूप सुंदर आहे, कारण नाही म्हटलं की म्हणजे खूप निसर्गरम्य भाग आहे हा मंठ्यातला.
हा
जर पाहायला गेलं तर चहूकडून झाडं आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे इथलं.
हां हां, मंदिरच एक असं ठिकाण आहे आमच्या mantha शहरामध्ये की जे फिरण्यासाठी चांगलं स्थान आहे. हो,
अनेक भाविक भक्त खूप दुरून येतात, कारण श्री रेणुका देवी अनेकांच्या कुलस्वामिनी सुद्धा आहेत.
दुरून दुरून. हा, 3.5 पीठापैकी एक पीठ असल्यामुळं रेणुका देवी भरपूर मुंबई, पुणे, बँगलोर इकडं भरपूर.
का माहूरच्या देवांचंच एक स्थान आहे ना?
हां हां हां, माहूरच्याच देवीचं स्थान आहे ना. हो, जे लोक माहूरला जाऊ शकत नाही, येऊ शकत नाही, समजा इथं मूळचे लोक तर नवरात्राला 10 दिवस पुणे मुंबईला गेलेले 10 दिवस इथेच राहतात.
बरोबर, इकडेच येतं.
हो,
ठीक आहे, thank you very much ह्या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. कोण्या पाहुण्याचे चहा वगैरे घ्यायला गेलो, जसं पाहुणचार आहे तसं ते दर्शनाला आणताना प्रसाद आणि पीठ मीठ पडीला आणतातच, घेऊनच येतात लेडीज.
सोबत घेऊन येतात.
हा
अच्छा, तर याला परडी असं म्हणतात आणि त्यात मग तुम्ही ते सगळं पीठ आणि जे हे असतं ते
हा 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 हा, तेल, मिरच्या,
तेल, मिरच्या, मीठ.
हे सगळं टाकतात.
लिंबू ते सर्व टाक.
अच्छा, तर हे अशी परडी इथे ठेवलेली असते. तुम्ही इथे आलात तर ते नक्कीच तुम्ही हे करू शकता. धन्यवाद.
नाही.
आपल्याला प्रसादही मिळाला आहे. त्यांना पुन्हा एकदा दर्शन घ्या.
नमस्कार करा. चल, तर आपण रेणुका देवींचं मूळ मंदिर पाहण्यासाठी आलो आहोत. आपण मंठ्याच्या श्री रेणुका देवींचं दर्शन घेतलं आहे. त्यांचं मूळ मंदिर जे अगदी मुख्य मंदिराच्या जवळच आहे, तर तिकडे आपण जाऊन दर्शन घेऊयात. त्याच्यासाठी खरं तर हा रस्ताही केला आहे. तर या भागात ना इकडे रेणुका मातेचं मुख्य मंदिर आहे आणि जे मूळ मंदिर आहे ते त्याच्यापासून एक रस्ता अगदी मंदिराच्या समोरूनच एक रस्ता आत येतो, तो तुम्हाला त्या देवालयाकडे घेऊन येतो. हे आहे मूळ स्थान. इकडेही छोटासा दीपस्तंभ आहे आणि इकडे तर देवी देवता आहे, त्यांनाही नमस्कार करा. महादेव आहेत. आणि इकडे आहे श्री रेणुका देवींचं मूळ स्थान मंठ्यातलं. तर आत अगदी सुंदर त्यांचं स्वरूप आहे, खूप सुंदर रूप आहे. नमस्कार करा. हे आहेत जालना जिल्ह्यातील मंठ्याच्या मूळ रेणुका देवींचं मूळ स्थान असं म्हटलं जातं या जागेला. तर त्या मूळ स्थानातल्या ह्या श्री रेणुका देवी आहेत. त्यांचंही खूप सुंदर असं हे रूप आहे आणि इथेही सुंदर अशी पूजा केली आहे. नमस्कार करा. अनेक लोक जे इथले जुने आहेत, जाणते आहेत, जाणकार आहेत, ते आधी इकडेच येतात, रेणुका देवींचं ह्या मूळ स्थानाचं दर्शन घेतात आणि मग जे मुख्य मंदिर आहे मंठामधलं, जे इथनं अगदी जवळ आहे, तिकडे दर्शन करण्यासाठी जातात. चला, आपलं दर्शन झालं आहे, आपणही निघूयात. मेंढी आहे त्या सगळ्या. हे काय आहे? जलशुद्धीकरण केंद्र. आणि हे मूळ स्थान रेणुका देवींचं. आदित्य आहे, आदित्य मला इथपर्यंत घेऊन आला. Thank you very much Aditya. इकडे I think solar पण आहेत. आम्ही ॲक्च्युली मंठा शहरामध्येच आहोत. ही जागा खूपच सुंदर आहे. छोटंसं मंदिर आहे. कधी आला तिकडे तर नक्की दर्शनासाठी या. आणि इथनं तर अख्खं मंठा शहर तुम्हाला दिसून जाईल. अगदी अख्खं असं हे मंठा शहर.
एक्झॅक्ट ॲड्रेस जलशुद्धीकरणाच्या बाजूला येतो हे स्थान, मूळ स्थान रेणुका देवींचं. चल आपण निघूयात आता. तर मला खात्री आहे की माझं श्री रेणुका माता दर्शन, मंठा येथील श्री रेणुका माता दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. खरं तर अगदी ऐतिहासिक मंदिर आहे, रेणुका मातेचं अगदी सुंदर स्वरूप आहे ज्याचं आपण दर्शन घेतलं, थोडी माहिती जाणून घेतली. हे माझं संपूर्ण दर्शन तुमच्या सगळ्यांना कसं वाटलं हे मला नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye bye, take care, Jagdamba. तर आपण श्री रेणुका देवींचं दर्शन घेतलं, त्यांचं मूळ स्थानाचं सुद्धा दर्शन घेतलं. मंठा शहरातील अगदी सुंदर भाग आहे हा आणि इकडे अनेक गव्हर्मेंट ऑफिसेस आहेत, जसं इकडे समोरच दिवाणी व फौजदारी न्यायालय आहे. रेणुका मातेला अनेक ठिकाणी श्री जगदंबा माता म्हणून सुद्धा संबोधले जाते. तर रेणुका देवीलाच इकडे श्री जगदंबा देवी म्हणूनही अनेकदा संबोधलं गेलं आहे. चला आता आपणही निघूयात.